नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आजचा जो व्हिडिओ मी बनवत आहे तो म्हणजे मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आपण पारायण कसं करायचं, आपले महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबाराय आहे, त्याची आपण सेवा कशा प्रकारे करायची हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला पण आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण स्वामी महाराजांची सेवा ही जो रोज नित्यनियमाने करत राहतो त्यांनीच पुढच्यासुद्धा सेवा म्हणजे जसं मल्हारी सप्तशती या ग्रंथ, दुर्गा सप्तशती ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ, आपण ह्याचीसुद्धा सेवा हे पारायण अतिशय छान आपण करू शकतो. पण कोणताही ग्रंथ वाचायच्या अगोदर आपण महाराजांची नित्यसेवा ही रोज झालीच पाहिजे. म्हणजे नित्यसेवा या ग्रंथामधलं रोजचं स्वामीस्तवन, सारामृत या ग्रंथामधले रोजचे दैनंदिन 3 अध्याय आपल्याला याचं वाचन करायचं आहे. 11 माळी स्वामी महाराजांचा जप आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर आपण मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आपण वाचन पारायण करू शकतो. आपले महाराष्ट्राचं कुलदैवत आपल्या सगळ्यांना माहीत आहे, खंडोबाराया आहे. आपण मनापासून खंडोबारायांना अनेक जण दर्शनाला सुद्धा जातात, काही नवस करतात, अभिषेक करतात, वेगवेगळ्या पद्धतीने आपण आपली सेवाभाव, आपली भक्ती ही दाखवत असतो. मग आपण का बरं या मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आपण वाचावा? तर बघा, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे अडचणी असतात, समस्या असतात, बऱ्याच जणांचे लग्न ठरत नाही, वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा अनेक अडचणी असतात. तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी, मानसिक शांतीसाठी आपण या ग्रंथाचं वाचन करू शकतो. तर कशा पद्धतीने आपण वाचन करू शकतो? तर बघा, आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने म्हणजे जर पुरुषांनी दर रविवारी सुद्धा हा ग्रंथ पूर्णपणे वाचू शकतो. हा ग्रंथामध्ये एकूण 14 अध्याय आहे. खूप सुंदर आणि प्राकृत भाषेमध्ये आहे, जेणेकरून आपल्याला वाचता येईल अशा स्वरूपामध्ये याचे अध्याय खूप छान प्रकारे सांगितलेले आहे. आपण अगदी सहज सोप्या पद्धतीने वाचू शकतो आणि फक्त 45 मिनिटंच या ग्रंथाला इथे वाचायला लागतात. आपण या ग्रंथाची आवर्जून दर रविवारी याचं वाचन केल्याने आपल्या घरामध्ये खंडोबारायाचा वास राहतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी खंडोबारायांना आपल्या घरातल्याच कुलदैवताला आपण नैवेद्य ठेवू शकतो. आता ज्या घरात टाक नाही आहे त्यांनीसुद्धा आपल्या स्वामीरायांनाच खंडोबा मानून आपण जर मल्हारी सप्तशती हा ग्रंथ जर आपण वाचला, याचं वाचन आपण केलं तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये असे अनेक अनुभव चांगले आपल्याला महाराजांचे मिळतात.
आपल्या घरामध्ये आपण फक्त चंपाष्टल्यास, फक्त चंपाषष्ठी ज्यावेळेस असते त्याच वेळेस आपण या खंडोबारायाची सेवा करत असतो. असं न करता आपण रोजचे 2 अध्याय जरी वाचले तरी काही हरकत नाही. आणि जर रोजचे 2 अध्याय नाही जमले तर आपण मात्र दर रविवारी पूर्ण अध्याय म्हणजे पूर्ण 14 अध्याय आपण यांचं वाचन केलं पाहिजे. तर खूप सुंदर असा हा ग्रंथ आहे आणि यामध्ये एकूण 14 अध्याय दिलेले आहे. प्राकृत भाषेत आहे, जेणेकरून आपण काय वाचन करत आहोत हे आपल्याला इथे समजत आहे. खंडोबारायाची आरतीसुद्धा इथे दिलेली असती. आपल्याला काय करायचं आहे, रोज ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज रोजचे 2 अध्याय वाचनात ठेवा. ज्यांना शक्य नाही त्यांनी दर रविवारी स्त्रियासुद्धा हा ग्रंथ वाचू शकतात. आपण रविवारी आपल्या कुलदेवताच्या नावाने या ग्रंथाचं वाचन केल्याने, पठण केल्याने आपल्या घरामध्ये खंडोबा महाराजांचा वास राहतो. आता माझ्याकडे दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ आहे. ज्यांच्याकडे हा ग्रंथ नाही आहे त्यांनी बाजारात अनेक मल्हारी सप्तशती, मल्हारी महात्म्य यांचे ग्रंथ उपलब्ध आहेत. आपण ते घेऊनसुद्धा पारायण, वाचन आपण करू शकतो. खूप सुंदर असा हा ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये बघा समजल अशा भाषेमध्ये आपल्याला खूप छान दिलेला आहे. म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी खंडोबाची सेवा व्हावी म्हणून आपण या ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. पण या ग्रंथाचं वाचन करण्या अगोदर आपल्याला स्वामींची नित्यसेवा म्हणजे स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे रोजचे हे 3 अध्याय या ग्रंथाचे आपल्याला याचं वाचन करणं अतिशय गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला रोजचे 3 अध्याय वाचन केल्यानेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही समस्या असतात, संकट असतात ते स्वतः स्वामी महाराज दूर करतात. 11 माळी स्वामींचा आपल्याला जप हा करायचा आहे. काम, मोह, मद, मत्सर, माया, एक स्वतःसाठी, एक गुरूंसाठी, एक आईवडिलांसाठी असे मिळून आपण स्वामी महाराजांच्या 11 माळी हा जप आपला रोजचा दैनंदिन जीवनात हा झालाच पाहिजे. त्यानंतर आपण या ग्रंथाचं वाचन अवश्य करावं. म्हणून आपण रोज स्वामी महाराजांचा जप केल्याने आपल्या जीवनात अनेक असे बदल घडून येतात की अशक्य ही गोष्ट ही शक्य होऊन जाते. म्हणून सहज, सोपा आणि साधा हा मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून रविवारी पूर्ण वाचा. नाही शक्य रविवारी तर रोजचे 2 अध्याय तरी नित्य नियमाने वाचत जा. तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला मला नक्की सांगा. मी जे आता जे सांगितले आहे ते झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी समर्पित करते. धन्यवाद.